नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली जिल्ह्यातील मिरज तालुका बेडग येथे कामगार संघटनेचे माहितीची बैठक संपन्न झाली. पंचवीस डिसेंबर रोजी मिरज बेडग येथे महिलांची मीटिंग आयोजित करण्यात आली होती. या मीटिंगमध्ये अल्ताफ मुल्ला यांनी बांधकाम कामगार योजनेमार्फत असणाऱ्या सोयीसुविधांची माहिती सर्व कामगार योजनेमधील महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी मेळावा आयोजित केला होता. यामध्ये कुटुंबातील शिष्यवृत्तीसाठी, आरोग्यविषयक सुविधांसाठी, घरकुल योजना अशा अनेक योजनांबाबतीत अल्ताफ मुल्ला यांनी याबाबतीत सर्व माहिती या मेळाव्यामध्ये दिली. यावेळी या मेळाव्यामध्ये पन्नास महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमामध्ये सांगलीतील शादीबंधन वधूवर सूचक मंडळाच्या मर्जिन्ना मुल्ला यांनी सर्व जाती धर्मातील लग्नविषयक आणि विवाह इच्छुक यांच्या बाबतीत शादीबंधन या कार्याचे माहिती सर्वांपर्यंत दिली. त्यांना पॉम्पलेट वाटण्यात आले. यावेळी आभार स्मिता कर्वे मॅडम यांनी मानले. लोकसंदेश न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश भादुले यांचा रिपोर्ट.
बांधकामाला जातात, म्हणजे पाया काढण्यापासून पूर्ण, आता हे बांधकाम आहे, पाया काढण्यापासून पूर्व लास्ट तुमचे पेंटचा हात लागूस्तोपर्यंत जेवढं काही कामगार लोक काम करतात त्यांनी ते बांधकाम कामगारमध्ये मोडतात. लेडीजांना आपण काय दाखवते, हेल्पर दाखवते, म्हणजे त्यांच्या हाताखाली असणारे हेल्पर दाखवते. बांधकाम कामगारमध्ये महाराष्ट्र शासनानं एक बांधकाम कामगारांचं एक वेगळं मंडळ आहे. तर सरकार कसं एस टी महामंडळ असते, अपंगांचं मंडळ असते, तसं बांधकाम कामगारांचं पण एक मंडळ आहे. त्या मंडळाकडून ना जर तुम्ही बांधकाम कामगार जर असला, बांधकाम कामगार त्यांना दोन मुलांना एक शैक्षणिक मदत असते, त्यामध्ये मदत पण एक शैक्षणिक मदत आहे, एक आरोग्य मदत आहे, एक मृत्यूनंतरचं मृत्यूनंतरची पण मदत आहे, लग्नासाठी मदत आहे, डिलिव्हरीसाठी मदत आहे. डिलिव्हरीसाठी आता त्यांनी समजा आता इथं वयस्कर लोक पण आहेत जे पन्नास क्रॉस झाले, असं पण असेल तर त्यांच्या सुनांचं नाहीतर त्यांच्या मुलांचं करा. का करा म्हणते, त्यांना तुमच्याकडून काहीतरी वेगळ्या वेगळ्या माहिती तुम्हाला मिळावं म्हणून मी यांना पण बोलवलं नमस्कार. आणि हे पण एक ह्या पण एक वैशाली चव्हाण म्हणून मॅडम आहेत, त्या देणार होत्या, तर तिने एका मीटिंगमध्ये दुसऱ्या गेल्या म्हणून त्यांनी मला कॉम्प्लेट दिली. त्या मला मला एक्स्ट्रा काढून आणायला पाहिजे, तर मी ऑफिसला गेलो नाही, मी डायरेक्ट इकडं आल्यामुळं मी एक्स्ट्रा काढून आणलं. त्यामुळे इथल्या इथे तुम्हाला.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.